तर नमस्कार मित्रांनो, तर आज एका नाही मी व्हिडिओ दाखवतोय. तुम्ही बोललं तुम्हाला वाटत असेल तर वरती का कुठं आला, तर मी खालती सीडी घेतली आहे, त्याच्यामुळे का नाही ही आलोय वरती. वरती असंच बघतोय की कसं आहे, वरनं दिसतंय. तिथं अख्खा पत्रा काढलाय, अजून ही झालंय बघा, अख्खा पत्रा वगैरे काढलाय. तिथं त्या साईडचा पत्रा आहे, तिथनं बघा आलोय कसं आहे कसं नाही. तर हो का, तिथं ओम खालती बसलाय, अजून मी इथं वरती चढलोय. बघितलंय या साईडला असं आडवं वगैरे पत्र वगैरे लावलंय. तर मला इथनं दाखवतो, बॅक कॅमेरा दाखवतो. तर हो का, ही चालले आका पत्रा वगैरे काढला इथनं काल. तिथं आपली शर्द आहे, तिथं ही आहे आका पतंग आहे, ह्या साईडनं ती पतंग दिसते. बघा कसं भारी आहे. मी गोल फिरलो असतो, पण इथं मी पडायचो, त्याच्यामुळे गोल फिरा नाही. तर चला आता चांगल्यापैकी खालती उतरतो मी, आता पडायचो डायरेक्ट वरनं, हाडकं वगैरे मोडायची माझी. तर हो का, गे बस बरं का, मध्ये बोलू नको व्हिडिओमध्ये. हो का मित्रांनो, उतरतोय मी. मित्रांनो, ही सीडी आहे, ही आमची नाही, शेजारच्यांची आहे. त्यांच्या सीडीवरती ना चढून एका नाही वरती गेलतो. तर हे हो का, हे अक्का उजाला वगैरे दिसतोय अक्का. हो का, आमचं मांजर इथं खेळते चुलीपाशी. हो का, इथनं पण आम्ही चढतो पत्र्यावर, तर तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, मी असं वरती चढलोय, इथं खालती ओम आहे. असं एका पायाच्या अंतरावर मी चालतोय पुढं. अक्का थरथर करते. तर हो का, सकाळचं ही नजारा आहे. आज आपल्या पत्रा वगैरे पण बदली करायचं आहे, पत्रा वगैरे पण बदली करायचं आहे हिथला, कारण की हिथला अख्खा कुजलेला. तुम्हाला दाखवतो कशामुळे बदली करायचं आहे. एक मिनिट. हा, चढलो इथं, आता आहे एकदम सेफ जागेवर, पत्र्यावरच आहे. तर इथं तुम्ही बघू शकता अक्का इथनं बघा, ओम तिथनं आला, तिथं सीडी लावून सोप्यामध्ये आला, पण मग तिथनं येत होतं. हो का, अक्का पत्रा वगैरे काढला. तर इथं हे चांगलं नवीन पत्रा लावलेला, तिथं पण बऱ्यापैकी चांगलंच आहे, त्याच्यामुळे ही बदली करायचं नाही. अजून ही पत्रा अक्का कुचल्या त्या साईडचा, ती पण बदली करायचं आहे, पण आता नाही, लगेच नाही करायचं. ती खोली अख्खी नीट करायची, रेनोव्हेट करायची. जुनी खोली आहे, तुम्हाला खालती जाऊन दाखवतो पुन्हा कशी झाली अख्खी खोली. तर हो का, ओम आहे का नाही, खालती डिश TV न्यायला आलंय. हो का, अजून त्या पत्र्याचं एवढं काय नाही, ती केला तर केला बदली, नाही तर नाही करणार, कारण की ते गोटावरचा पत्रा आहे. अजून ती एवढा पण खराब नाही, फक्त त्याचा कलर वगैरे गेलाय, काला पडलाय फक्त पत्रा, दुसरं काय नाही. बाकी हो का, आमच्या इथनं वरनं असं दिसतंय, तिथं रान वगैरे आहे एकदम.
तर असं चाललंय. तर मला खालती गेल्यावर दाखवतो ते घर कसं झालंय. तर हो का, इथं काजल आहे, इथं मामीनी चूल पेटवली. अजून हे घर आहे ज्याचा पत्रा आहे का नाही कुजलाय, ते वरनं दाखवलेला. हो का, आतमध्ये पण अख्खा कुजलाय पत्रा. तर हो का, ह्याचा भितर पण बरोबर नाही. हो का, हे रेनोव्हेट करायचं अख्खं पाडून वगैरे चांगलं बी करायचं. हो का, इथनं आरपार दिसतंय. पलीकड काय चाललंय इथं, ब्राईटनेस कमी केली का नाही पलीकडचं दिसेना अख्खं. हो का, थोडं दिसते, एवढं पण नाही. तर हो का, इथं काजल आहे. अच्छा, हे हां, हो का, असं आहे. इथं देवाची खोली आहे, अख्खं हे आहे. हो का, तुम्ही बघू शकता. इथं कसं पण लोंब करले. हो का, इथं अख्खा कुजलंय. इथं सिमेंट वगैरेच्या भरोश्यावर चाललंय पत्रा. बाकी रेनोव्हेट करावं लागेल, नाही तर लवकरच पडेल ही. हो का, मोटर चालू आहे त्याच्यामुळे ते लाल लाईट आहे. बाकी तुम्ही बघू शकता व्हिडिओ. तर ही खोली आहे. मित्रांनो, आता मी आंघोळ केली. तर आता आहे का नाही मामी भाकरं करते, त्याच्यामुळे का नाही चहा नंतर नाही देणार मामी. तर आता आहे का नाही बघतो, असला तर तयार मी घेतो गरम करून चहा. बाकी तिथं मम्मी आहे का नाही व्हिडिओ बनवायची तयारी करते. तिथं आहे का नाही हे चाललंय भाकरं थापायचं. आता मी नाश्ता करून दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता आहे का नाही आपलं काय बाथरूमचं काम वगैरे करायचं, प्लंबिंग वगैरे करायची. तर त्याच्यामुळे आहे का नाही ही आपलं ह्याचं सामान मागवलं आहे बाथरूमसाठी, म्हणजे वरती टाकी होणार आहे त्याच्यावर. त्याच्यामुळे का नाही ही टाकी आहे का नाही मागवली. हो का, रेनबो कंपनीची टाकी आहे, बघू शकता तुम्ही. ही टाकी आहे किती लिटरची, थांबा बा, हां, 500 लिटरची टाकी आहे. इथं लिहिलं आहे 500 लिटर, 500 लिटर लिहिले, 500 लिटरची टाकी आहे. ती PVC pipe वगैरे आणल्यात. बघा, हे अर्धा इंच, अजून एक इंचचा पाईप आहे हो काही. अजून ह्याच्यामध्ये एक नाही काय ना काय नळ वगैरे, कॉक वगैरे, नाहीतर शावर वगैरे आहे. अजून तिथं पोत वगैरे आणले, काय माहिती कशासाठी पण आणले. अजून वॉश बेसिन पण आणले. हो का, एवढं सामान आणले. अजून ह्याच्यामध्ये कच पण आहे, ह्या पोट्यामध्ये कच आहे. आणि तुम्हाला वॉश बेसिन दाखवतो, बाकी सगळं काय काम करायचं आहे तुम्हाला दाखवतो. एक मिनिट. हो का, इथं ही वॉश बेसिन आहे. वॉश बेसिन आणलंय आपलं तोंड वगैरे धुवायला, नाही तर ब्रश वगैरे करायला, त्याच्यामुळे वॉश बेसिन आणलंय. तर मग बाथरूम दाखवतो, म्हणजे टॉयलेट नाही दाखवत पण बाथरूम दाखवतो. टॉयलेट दाखवणं चांगली गोष्ट नाही. तर त्याच्यामुळे का नाही की तिथं अख्खं सध्याला जास्त काही केलं नाही, टायलिंग वगैरे केली नाही.
टाईल्स वगैरे लावलं नाही. तर बघा, हे तुम्ही बघू शकता, असं बाथरूम आहे. हा प्लंबिंग वगैरे करायचं आहे, शावर वगैरे लावायचं आहे. शावर वगैरे लावल्यानंतर तो तुम्हाला दाखवतो. बघा, एकदम पाईप वगैरे लावायचं इथं. अजून वरती आहे का नाही आपलं हे लावायचं आहे. तुम्हाला वरती चढून दाखवतो की कुठं आहे का नाही हे लावायचं, टाकी लावायची. मित्रांनो, इथं मी बाथरूमच्या वर चढलोय. हो का, हे बाथरूम आहे आमचं. तर इथं टाकी वगैरे लावायची, ह्या साईडला लावायची असेल, एकदम प्लंबिंग वगैरे करायची. त्याच्यामुळे का नाही आपण सामान आणलंय मामाने अख्खं, म्हणजे मामाने पाठवले, हार्डवेअरच्या दुकानापासून पाठवले सामान. त्या आपलं टमटम आलता, त्याचा व्हिडिओ काढला नाही, कारण की ते लय वाजत होता, म्हणजे आवाज लय येत होता त्याचं, तर त्यांनी बंद केलं नव्हतं. त्याच्यामुळे का नाही ती दाखवल्यावर ऑडिओ क्वालिटी लय घाणझार झाली असती त्या क्लिपची, त्याच्यामुळे मी दाखवलं नाही तुम्हाला. तर मित्रांनो, आता पावसाचं वातावरण वगैरे झालंय, पण ऊन आलंय, पण तरी वादळ आहे. उन्हाचा पाऊस येतोय दमानी दमानी, म्हणजे येतोय बंद होते, येतोय बंद होते, रिमझिम रिमझिम पाऊस येतोय. त्याच्यामुळे एवढं काय बोललं झालं नाही. बाकी एक गोष्ट अजून सांगायची राहिलेली की दुपारी मामाने एक ना एक कुत्रं आणलेलं, म्हणजे बारकं पिल्लू आणलेलं कुत्र्याचं. हो का, मगाशी मित्रांनो लय भारी सीन झालंय. हो का, रेनबो चालय डायरेक्ट रेनबो. अख्खं पूर्ण दिसतंय, म्हणजे तिथलं एंड ते इथलं एंड अख्खं. आणि ती पण एक नाही, दोन दोन रेनबो आहे. हो का, फक्त ती दुसरावाला जी वरती आहे का नाही ती फेड येत आहे. हे हॉर्न वाजवत आहे कोणतर. हो का, तिथनं पूर्ण चालू झालंय. ती अख्खा पूर्ण दिसतोय, त्या शेवटपर्यंत पूर्ण दिसतोय. मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा हे अनुभव करतोय. म्हणजे असं बघितलं तर खूप रेनबो आहे, पण ती सुरू होते आणि मधनं खतम होते. पण ही पहिल्यांदा बघतोय ही पूर्ण आहे. आणि ती पण एवढं एक नाही क्लिअर दिसतंय का नाही, लय क्लिअर दिसतंय मित्रांनो, लय भारी. तुम्ही एक नाही असलं कधी तुमच्या लाईफमध्ये बघितलं असेल तर नक्की कमेंट करा. पण लय भारी एकदम ओके आहे, कसलं भारी एकदम. हो का, पूर्ण अख्खं एंड आहे, एंड टू एंड दिसतंय, लय भारी आहे. मित्रांनो, आता मी आलो इथं झोपायला. तर आजचा ब्लॉग आता मी एंड करतोय. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग ते नक्की कमेंटमध्ये सांगा. चांगलं वाटलं असेल तर लाईक करा ब्लॉग. तर आता एक नाही तर लॅपटॉप वगैरे ऑन करून बसले, एडिटिंग वगैरे करून एक नाही आता झोपणार आहे मी. पण बाकी पण आजचा एवढाच होता.